Hello, me Anjali. Welcome to my mini vlog. तर आज निघालो आम्ही लग्नाला जायला काटोलला. तर रस्त्याचा आनंद घेत आम्ही निघालो आणि फायनली पोहोचलो आम्ही लग्नाच्या गावी. तर इथेच आहे लग्न. आणि मग काय, मग मस्त उतरलो आणि गेलो एका घरी. हिच्यावर बसली चानकन. मग मस्ती वगैरे केली, पाणी वगैरे पिलं. मग गेलो दुकानात, पॅकेट्स वगैरे घेतले, खाल्ले. आणि मग हे बघा नारळाचं झाड आणि याला खूप सारे नारळ वगैरे लागलेले होते. मग गेलो लग्नाच्या मंडपाकडे. तर इकडे मस्त गोंडी राडा घालणं सुरू होता. मग म्हटलं यांना घालू द्या. मग गेलो मंडपामध्ये, लग्न वगैरे लागलं, जेवण वगैरे केलं मस्तपैकी. मग भेटले आपल्याला हर्षदादा येडमे, हे काटोलचे रील स्टार. मग इकडे चालू झाली ह्या लोकांची बिदाई सुरू. मग यांची झाली आणि इकडे नवरींचीही झाली. मग काय, मग गाडीकडे आलो आणि बसलो गाडीत आणि निघालो. आजच्यासाठी बस एवढंच. Bye bye.